माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, विठ्ठलाचे गाणे. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. गडवा घेतला पाणी घेतलं घेतलं ताटात, गडवा घेतला पाणी घेतलं घेतलं ताटात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. बेल घेते फूल घेते घेते तुळशीत गळ्यात, बेल घेते फुल घेते घेते तुळशार गळ्यात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते दानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. बुक्का घेतला कापूर घेतला घेतला ता ताटात, बुक्का घेतला कापूर घेतला घेतला ताटात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. ऊद घेतला कापूर घेतला आरतीच्या ताटात, ऊद घेतला कापूर घेतला आरतीच्या ताटात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. पेढे घेते नारळ घेते घेते पूजेच्या ताटात, पेढे घेते नारळ घेते प्रसाद पूजेच्या ताटात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. खण घेते, साडी घेते, तांदूळ रुक्मिणीच्या ओटीत. खण घेते, नारळ घेते, तांदूळ रुक्मिणीच्या ओटीत. विठ्ठलाच्या मंदिरात जाते मंदिरात. विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. विठ्ठलाच्या जाते मी जाते मंदिरात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. विठ्ठल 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 विठ्ठल.